नमस्कार मित्रांनो मित्रांनो टेलिव्हिजनवर काम करणाऱ्या नायिकांच्या चर्चा नेहमी होत असतात. नायिकांचे लुक्स, त्यांचा अभिनय हे सगळं प्रेक्षकांनी नेहमीच आवडत असतं. पण मालिकांचे नायक देखील काही कमी नाहीत. सध्या मराठी टेलिव्हिजनचे दोन नायक चर्चेत आहेत. त्यांचा अभिनय तर प्रेक्षकांना आवडतो, पण त्यांचं नॉन महाराष्ट्रीयन असून त्यांचं मराठी भाषेवर असलेलं प्रभुत्व आणि त्यांचं अस्खलित मराठी यामुळे ते चर्चेत आहेत. अनेकदा अमराठी कलाकारांचे मराठी उच्चार प्रेक्षकांच्या नाराजीचे कारण ठरतात. मात्र या दोघांनी अभिनयातली खरी प्रामाणिकता आणि भाषेवरील पकड दाखवून दिली आहे की भाषा ही अडथळा नसते. झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील सिद्धू ही भूमिका सध्या प्रचंड लोकप्रिय ठरते. ही भूमिका कुणाल शुक्ला याने साकारली आहे. कुणाल हा मूळचा अमराठी आहे, मात्र तरी त्याचं मराठी बोलणं अतिशय नैसर्गिक आणि सहज आहे. कुणालने आपल्या करिअरची सुरुवात नाटकामधून केली होती. त्यानंतर रूपनगर के चित्ते या मराठी चित्रपटातून त्याने मोठ्या पडद्यावर पाऊल ठेवलं. लक्ष्मी निवास ही त्याची पहिलीच मालिका असून त्यातूनच तो प्रेक्षकांच्या मनात घर करून बसला आहे. सिद्धू आणि भावना हे पात्र जुळावेत अशी इच्छा अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतील नायक अमित भानुशाली देखील मूळचा गुजराती आहे. तरीसुद्धा मराठी भाषेवर त्याची कमालीची पकड आहे. गेली अनेक वर्ष अमित मराठी इंडस्ट्रीत सातत्याने काम करत आहे. ठरलं तर मग मालिकेतील त्याची आणि सायलीची जोडी प्रेक्षकांची लाडकी जोडी ठरली आहे. अमितने मुंबई पुणे मुंबई, सासूबाई गेल्या चोरीला, स्वराज्य रक्षक संभाजी यासारख्या कलाकृतीमध्ये काम केलं आहे. अमितची पत्नी मराठी आहे. मराठमोळ्या श्रद्धाची साथ मिळाल्यामुळे त्याचा भाषेवरचा आत्मविश्वास अधिक वाढण्यास मदत झाली आहे. एकीकडे कुणाल शुक्ला तर दुसरीकडे अमित भानुशाली, दोघेही अमराठी असूनही मराठी सृष्टीत जबरदस्त कामगिरी करत आहेत. या दोघांपैकी तुमचा आवडता अभिनेता कोण हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.